नाशिकच्या साक्षी गणपतीचं Mukhdarshan. नाशिकमध्ये साक्षी गणपतीचं आगमन झालेलं आहे. नाशिकमध्ये अतिशय प्रसिद्ध अशा पद्धतीचा हा Ganeshotsav आणि या गणेशोत्सवामध्ये अतिशय वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरामध्ये भाविकांच्या उत्साहात या गणपतीचं आगमन झालंय. नाशिकच्या साक्षी गणपतीचं Mukhdarshan आपण घेत आहोत. नाशिकमध्ये अतिशय प्रसिद्ध असलेला नाशिकच्या संपूर्ण भागांमधून या गणपतीच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. साक्षी गणपती नावानं या गणपतीची ओळख आहे. नाशिक परिसरातील अतिशय महत्त्वाचा गणपती म्हणून या गणपतीची ओळख आहे. गणपतीच्या आगमनाच्या निमित्तानं ढोल ताशांच्या गजरात भाविक या ठिकाणी येत असतात आणि साक्षी गणपतीचं दर्शन घेत असतात.